सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
हातकणंगले तालुक्यातील कोल्हापूर ते पट्टणकोडोली रस्त्यावरील आलाटवाडी येथील पुलाचा उद्घाटन सोहळा आज संपन्न झाला. गेले कित्येक दिवस झाले या पुलाच्या दुरावस्थेमुळे नागरिक त्रस्त झाले होते. लवकरात लवकर पूल उभारण्यात यावा अशी नागरिकांची अनेक दिवसाची मागणी होती. अखेर या पुलाच्या कामासाठी दोन कोटी शहात्तर लाख रुपयांचा विकास निधी मंजूर करण्यात आला असून अखेर पुलाचे आज उद्घाटन करण्यात आले. या पुलाच्या उभारणीमुळे परिसरातील नागरिकांना पावसाळ्यात होणारा त्रास कमी होऊन वाहतूक देखील सुरळीत होणार आहे. भविष्यातही मतदारसंघातील दळणवळण आणि पायाभूत सुविधा बळकट व्हाव्यात यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न असणार आहे, असं वक्तव्य आमदार राजूबाबा आवळे यांनी यावेळी केलं. या उद्घाटनप्रसंगी सरपंच, उपसरपंच, सदस्य, गावातील नागरिक, महिला आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, live Marathi.